नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी जीवन आपल्याला अशा मार्गावर उभे करते जिथे चांगल्या आणि वाईटाचे आकलन करणे कठीण होते. अशा वेळी योग्य मार्ग दाखवणारा गुरु आणि त्यांचे मार्गदर्शक ज्ञान जीवन बदलून टाकते. आज आपण भेटणार आहोत अशा एका व्यक्तिमत्वाला ज्यांनी आध्यात्मिक मार्गाचा स्वीकार करून आपल्या जीवनाचा प्रवास सकारात्मकतेने भरून टाकला आहे. त्या आहेत स्मिता पवार, सातारा येथील एक शिक्षिका आणि MSc holder. लहान वयापासूनच पारंपरिक भक्ती साधनांमध्ये रस घेतलेल्या स्मिताजींनी तुळशीची पूजा, महालक्ष्मी व्रत, शिवरात्री उपवास आणि कबीर संप्रदायाशी संबंधित विधी यांचा अंगीकार केला होता. परंतु या सर्व साधनेनंतरही समाधानापर्यंत पोहोचता आले नाही. मात्र एका प्रसंगाने त्यांच्या जीवनाला वळण मिळाले. त्यांची आई आणि मावसाजी यांनी संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाचा परिचय करून दिला. 2011 साली गुरुदीक्षा घेतल्यानंतर त्यांच्या जीवनात शारीरिक, आर्थिक आणि आध्यात्मिक पातळीवर आमूलाग्र बदल झाले. त्यांनी 300 रुपयांपासून सुरू केलेल्या व्यवसायाचा टर्नओव्हर आज कोट्यावधींमध्ये आहे. स्मिताजींच्या मते हे सर्व फक्त संत रामपालजी महाराजांच्या शास्त्राधारित भक्तीमुळे शक्य झाले आहे. तर स्मिता पवार यांचे अनुभव काय होते, त्यांचा संदेश समाजासाठी काय आहे आणि त्यांच्या जीवनाचा हा परिवर्तनशील प्रवास कसा घडला, चला ऐकूया स्मिता पवार यांच्याच शब्दात त्यांच्या जीवनाचा हा प्रेरणादायी प्रवास.
नमस्कार.
सत साहेबजी.
आपलं नाव?
माझं नाव स्मिता पवार.
आपण कुठून आलात?
गाव झाशी, तालुका दहिवडी, जिल्हा सातारा, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
माझं MSc B.Ed झालं आहे. त्याचबरोबर मी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची प्रिपरेशन करते आणि प्रोफेशनली मी टीचर आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा 26 मे 2011ला घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेण्याअगोदर जेवढी पण पारंपरिक भक्ती साधना असते ती सर्व भक्ती साधना करत होती. त्याचबरोबर आम्ही नकली कबीर पंथामध्ये होतो, जो दामाखेडाशी रिलेटेड होता, त्या नकली कबीर पंथामध्ये आम्ही होतो. त्याचबरोबर कबीरांची संध्याकाळी संध्या आरती करणं, गुरुवारचा उपवास करणं, पौर्णिमेचा उपवास करणं. त्याचबरोबर दहिवडी या गावापासूनच एक 5-6 किलोमीटर अंतरावरती एक पिंगळी गाव आहे, तिथं कबीरांसाठी एक मंदिर बनवलेलं आहे. त्या मंदिरामध्ये प्रत्येक पौर्णिमेला आम्ही जात होतो आणि तिथं सत्संग व्हायचा. तो सत्संग झाल्यानंतर संध्याकाळी 12 वाजता आरती व्हायची. ती आरती पूर्णपणे करून मग आम्ही घरी यायचो. अगदी लहानपणापासूनच मला भक्तीची आवड होती.
त्यामुळे तुळशीची पूजा करणं, वटवृक्षाची पूजा करणं, त्याचबरोबर महालक्ष्मीचे व्रत करणं, मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे गुरुवार असतात त्या गुरुवारी उपवास करून लक्ष्मीचे व्रत करायचे. त्याचबरोबर गोंदवलेकर महाराजांची फुले असायची, तर ज्या लहान वयामध्ये मुलं त्या टायमिंगमध्ये झोपून असतात त्या टायमिंगमध्ये अगदी पहाटे 5 वाजता उठून जाऊन तो त्यांचा कार्यक्रम अटेंड करणं, त्याचबरोबर महाशिवरात्रीचा उपवास करणं, असे जेवढे पण पारंपरिक भक्तिसाधना होते ते सर्व भक्तिसाधना मी करत होते.
संत रामपालजी महाराजांचा मार्ग कसा कळाला आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
माझ्या मावशीचे मिस्टर आर्मीमध्ये होते. त्यांना एक बुक भेटलं होतं, भक्ती सौदागरा संदेश. ते बुक त्यांना मिळाल्यानंतर त्यांनी पाहिलं, त्यामध्ये कबीरांबद्दलचं ज्ञान दिलेलं होतं. त्यांनी घरी आल्यानंतर आम्हा सर्वांना सांगितलं की तुम्ही पण कबीरांची भक्ती करता तर एकदा बघा हे ज्ञान काय आहे, मला हे ज्ञान समजलं आहे, खूप चांगलं ज्ञान आहे, तुम्ही पण हे ज्ञान बघा. मग आम्ही पण हे ज्ञान बघितलं, वाचलं. हे ज्ञान समजल्यानंतर माझ्या आईने 2010मध्ये नामदीक्षा घेतली. तिने नामदीक्षा घेतल्यानंतर लगेचच 2011मध्ये हे ज्ञान समजून मी पण नामदीक्षा घेतली.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे जे अनुयायी आहे हे आपले मावसाजी होते आणि त्यांनी आपल्या आईला आग्रह धरला की त्यांनीसुद्धा संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून घ्यायला हवं आणि त्यांच्याकडनं गुरुमंत्र घेऊन आपल्या जीवनाचं कल्याण करायला हवं. या धारणेतनं आपण व आपल्या परिवाराने संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. मला विचारायचं आहे की जर आजच्या घडीला जर बघितलं तर तरुण आणि तरुणाई या ज्या आहे या अध्यात्मापासून दूर आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारचा अध्यात्माचा गंध नाही. या उलट त्या पार्टीज करतात, मूव्हीजला जातात, मोबाईलमध्ये तासनतास ते आपला वेळ देतात आणि कुठल्याही प्रकारचं जे काही व्यसन आहे त्या व्यसनामध्ये पण बरेचसे लोक, बरेचसे युवा आज आपल्याला संपवत आहेत आणि ह्या सगळ्यांमध्ये एका डिप्रेशनमध्ये ते जात आहेत आणि आपण भक्तिमार्गात आहात, तर हे कसं काय?
आम्ही पण हे सर्व अगोदर करत होतो, पण जेव्हा समजलं की याच्यामध्ये आपलं किंवा जे पण आपण करतोय त्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचं चांगलं काहीच भेटणार नाही आहे. आणि जेव्हा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली तेव्हा समजलं की आपल्या लाईफचं कल्याण हे फक्त यामधूनच होऊ शकतं. कारण आज आपण बघतोय कितीतरी मुलं आहेत की डिप्रेशनची शिकार झालेले आहेत, की डिप्रेशन झाल्यामुळे ते सुसाईड करतायत, त्याचबरोबर व्यसनाधीन झालेले आहेत, एकेकाची लाईफ बर्बाद होते त्याच्यामध्ये. की ज्या वयामध्ये मी ज्यावेळेला नामदीक्षा घेतली त्यावेळेला मी 11वीला होते, तर या वयामध्येच की जे डिस्ट्रॅक्शनचं एज असतं त्याच एजमध्ये मला संत रामपालजी महाराजांचं हे ज्ञान समजलं. आणि हे ज्ञान एवढं स्वच्छ आणि निर्मळ आहे की त्याच्यामध्ये एकदम सुसंस्कृत आणि एकदम चांगला माणूस घडू शकतो. पूर्णपणे बुराई म्हणजे ज्या पण बुराई असतात समाजामध्ये, व्यसन करणं, भ्रष्टाचार करणं, की ज्या चांगल्या वाईट गोष्टी असतात ह्या सर्व चांगल्या वाईट गोष्टींचं जे काही ज्ञान आहे ते मला ह्या ज्ञानाच्या माध्यमातूनच समजलं. या अगोदर काहीच माहीत नव्हतं. म्हणजे जे बाकीच्या मुलांबरोबर किंवा जे बाकीच्या सगळ्या मुलांबरोबर जे घडतंय तेच आज आमच्याबरोबर पण घडलं असतं. पण मी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतल्यामुळं ह्या सगळ्या वाईट कृत्यांपासून आज मी दूर झालेली आहे आणि माझं आयुष्याचं कल्याण होत आहे.
संत रामपालजी महाराजांच्या मार्गात आल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय अनुभव आलेत?
संत रामपालजी महाराजांच्या चरणामध्ये येण्या अगोदर माझ्या आईला 20 वर्षापूर्वीपासून अल्सरचा त्रास होता, पित्ताचा त्रास होता. तिला पित्ताचा त्रास एवढा असायचा की तिला रोज एक टॅबलेट घेतल्याशिवाय जमत नव्हतं. मी स्वतः ज्यावेळेला कॉलेजला जायचे तेव्हा तिच्यासाठी टॅबलेट्स घेऊन यायचे आणि मी जेव्हा मेडिकलमध्ये जायचे तेव्हा ते मेडिकलवाले पण मला स्पष्ट सांगायचे की तुम्ही जर ह्या गोळ्या कंटिन्यू खात राहिला तर तुमचा लिव्हर कधी पण खराब होऊ शकतो, ह्या गोळ्या तुम्ही लवकर बंद केल्या पाहिजेत. पण पर्याय नसायचा. तिला एवढा ॲसिडिटीचा किंवा एवढा अल्सरचा त्रास होता की डेली तिच्या पोटात दुखायचं आणि एकही दिवस असा नव्हता की आमच्या घरातला दवाखाना बंद आहे, एकही दिवस असा नव्हता. पण ज्यावेळी तिने संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली आणि पूर्ण विश्वासाने भक्ती करायला लागली, तिनं गुरुजींच्या वचनांवरती विश्वास ठेवला आणि भक्ती करायला सुरुवात केली, त्या दिवसापासून तिचा तो अल्सरचा पूर्णपणे त्रास बंद झाला, पित्ताचा पूर्णपणे त्रास बंद झाला आणि ती आज स्वस्थ आहे. आता तिला थोडाफार दुसरा काही त्रास झाला तरी ती त्यातून लवकर बरी होते परमात्मांच्या दयेने. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा शारीरिक अनुभव म्हटलं तर परमात्मांच्या दयेने किंवा संत रामपालजी महाराजांच्या दयेने माझे पहिल्या जन्माचे काही भक्तिकर्म असतील, चांगले भक्तिकर्म असतील की ज्यामुळं मला कधी शारीरिक त्रास कोणता झालाच नाही. पण मी नामदीक्षा घेण्या अगोदर दरवर्षी मला थंडी, ताप असे किरकोळ असे थोडेफार आजार मी पडायचे. पण जेव्हा संत रामपालजी महाराजांची मी नामदीक्षा घेतली तेव्हापासून मला सर्दी, ताप असलंसुद्धा कधी आजार म्हणजे असं पण मी कधी आजारी पडली नाही, पूर्णपणे स्वस्थ झाले. खूप कमी प्रमाणामध्ये आजारी पडले की म्हणजे डॉक्टरांची पण जास्त कधी गरज पडत नाही. मेडिकलमधली एखादी दुसरी टॅबलेट घेतली तर त्यातून ते कवर होऊन जातं. म्हणजे एवढी या भक्तीमध्ये किंवा साधनेमध्ये एवढी ताकद आहे की आपल्याला एकदम छोटे छोटे जे इन्फेक्शन्स असतात ते सुद्धा होऊ शकत नाहीत, एवढी त्या भक्ती साधनेमध्ये ताकद आहे. त्याचबरोबर 2012ची ही गोष्ट आहे. आम्ही बोरवेल म्हणजे आम्ही नवीनच नामदीक्षा घेतलेली होती आणि 2012मध्ये आम्ही बोरवेल घेत होतो. तर बोरवेल घेत असताना 400-450 फूट बोरवेल झालं तरी पण पाणी लागलेलं नव्हतं. मग माझ्या आईने संत रामपालजी महाराजांना दंडवत प्रणाम केला आणि प्रार्थना केली. तिनं दंडवत प्रणाम करून उठताच त्या क्षणाला बोरला पाणी लागलं परमात्मांच्या दयेने आणि त्या बोरला आत्ता पण त्या टायमिंगला लागलं होतं तेवढंच पाणी आहे सध्या पण.
त्याचबरोबर 2016-17ची ही गोष्ट आहे. माझा भाऊ मार्केटला निघालेला होता आणि टेम्पोमध्ये चाललेला होता, तर अचानक ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंटमध्ये तो टेम्पो 2-3 पलटी खाल्ला, तरी पण माझ्या भावासोबत एक त्याचा मित्र पण होता. म्हणजे एकदम थोडंसं लागलं त्याला, काही जास्त लागलं नाही, पण त्याच्यासोबत जो मित्र होता त्याला जास्त लागलं होतं. परमात्मांच्या दयेने तिथं पण त्याचं संरक्षण केलं गेलं. कारण आपल्या वेदांमध्ये स्पष्ट प्रमाण आहे की कबीर अंगारियसी बंबारियसी सवर ज्योतिरित धामासी, तो पूर्ण परमेश्वर आहे जो आपल्या साधकाचे घोर पाप नष्ट करून त्याला सर्व सुख प्रदान करतो. आपल्या साधकाचे संपलेले श्वाससुद्धा तो परमेश्वर वाढवून देतो. एवढा तो पूर्ण परमेश्वर दयाळू आहे आणि तो आपल्या साधकावरती तेवढी कृपा करतो. आणखी एक आर्थिक लाभ मला सांगायचा आहे की आम्ही ज्यावेळेला बिझनेसला सुरुवात केली, म्हणजे माझ्या भावाने जेव्हा बिझनेसला सुरुवात केली त्यावेळी फक्त 300 रुपयापासून बिझनेसची सुरुवात केली होती आणि आज परमात्मांच्या दयेने फक्त 7 वर्षामध्ये तोच बिझनेसचा टर्नओव्हर 1.5 कोटीमध्ये टर्नओव्हर गेलेला आहे. नामदीक्षा घेतलेली नव्हती तेव्हा आमची आर्थिक परिस्थिती खूप बेताची होती, पण जेव्हा आम्ही संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली त्यानंतर काही दिवसामध्येच आमची आर्थिक परिस्थिती पूर्णपणे सुधारली. म्हणजे जेवढे पण काही लाभ आहेत किंवा जे पण आम्हाला लाभ मिळाले ते फक्त आणि फक्त संत रामपालजी महाराजांमुळंच हे सगळं झालेलं आहे.
मगाशी आपण एक उल्लेख केला की आपण एक MSc holder आहात, त्याचप्रमाणे आपण एक शिक्षिका आहात, विद्यार्थ्यांना आपण ज्ञान देत आहात आणि एक विज्ञानाचं आपण विषय घेतलेला आहे आणि त्यातून आपण पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे आणि आपण विज्ञानवादी आहात. तरीसुद्धा आपण आजच्या कलियुगामध्ये या साधुसंतांवर विश्वास ठेवता आणि त्यांच्याकडनं अनुग्रह घेऊन आज आपण भक्तिमार्गाला आहात, तर हे कसं काय आहे?
मी सायन्सवरती पण जरी विश्वास ठेवत असले तरी मी अध्यात्मावरती पण विश्वास ठेवते, कारण आध्यात्मिक ज्ञान हेच सांगतं की आपल्याला मनुष्यजन्म का मिळाला आहे, त्याच्या मागचं मेन पर्पज काय आहे. कारण पोट भरणं, पोटासाठी दिवसरात्र कष्ट करणं हे तर पशुपक्षी पण करतात, मग आपल्याला का मनुष्यजन्म मिळाला आहे, त्यांच्यापेक्षा आपण वेगळं का आहोत? मला हे आध्यात्मिक ज्ञान समजल्यानंतरच कळालं. कारण जर आपण एखाद्या सायंटिस्टनं दिलेल्या एखाद्या थेरमवरती तेवढाच विश्वास ठेवत असेल, थेरॉटिकली ॲज वेल ॲज आपण प्रॅक्टिकली ते प्रूव्ह करत असेल, तर आध्यात्मिक ज्ञान पण आपल्याला हे सद्ग्रंथातून मिळत असतं आणि हे सद्ग्रंथ हे आपल्यासाठी थेरॉटिकल प्रूफ आहेत. मग आपण ज्यावेळेला हे थेरॉटिकल प्रूफ बघतो तर ते प्रॅक्टिकलीसुद्धा आपल्यासोबत प्रूव्ह होतं. जसं की आम्ही जेव्हा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली, हे सर्व लाभ भेटत आहेत, त्याचसोबत एखाद्याचं आयुष्य संपलेलं असेल तर ते श्वाससुद्धा वाढवून भेटत आहेत आणि ते आपल्या शास्त्रामध्ये तसं स्पष्ट प्रमाणित आहे. म्हणजे ते theoretically as well as practically ते आपल्यासोबत प्रूफ होतं आहे. म्हणून सायन्ससोबतच माझा अध्यात्मावरती सुद्धा विश्वास बसला. त्याचबरोबर मी जेव्हा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली तेव्हा मला हे समजलं की एकमेव असे हे संत आहेत जे समाजामधल्या सगळ्या बुराई दूर करू शकतात. कारण ज्या सगळ्या बुराई दूर करण्यासाठी आज गव्हर्नमेंटसुद्धा तेवढंच स्ट्रगल करत आहे, जसं की नशा पूर्णपणे थांबवण्यासाठी, त्याचबरोबर हे हुंडाबळी आहे ते पूर्णपणे थांबवण्यासाठी किंवा हे बालविवाह आहेत हे सगळं थांबवण्यासाठी जेवढं गव्हर्मेंट ट्राय करतं आहे त्याच्यापेक्षा जास्त आज संत रामपालजी महाराज प्रयत्न करत आहेत आणि त्यांचे प्रयत्न यशस्वीसुद्धा होत आहेत. आज गव्हर्मेंट ते प्रूव्ह करू शकत नाही किंवा गव्हर्मेंट ते ट्राय केलं तरी ते सिद्ध करू शकत नाही. ते आज संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाच्या आधारावरती आणि त्यांच्याकडून भक्तिसाधना घेतल्यानंतर ते सर्व सफल होते.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचा अनुग्रह घेतल्यामुळे साधकाला बरेचसे लाभ प्राप्त होतात आणि खऱ्या अर्थाने त्याला जगण्याचा मार्ग मिळतो. जगामध्ये ज्या कुरीती आहेत त्या कुरीतीपासून तो लांब होतो आणि खऱ्या अर्थाने तो सात्विक जीवन जगतो. तर आपल्या ह्या अनुभवातून आपण आपल्यासारख्या ज्या आपल्या मैत्रिणी आहेत, त्याचप्रमाणे जे आपले सहयोगी शिक्षक आहेत, त्याचप्रमाणे जो श्रद्धाळू आज आपल्याला आपल्या मुलाखतीच्या कार्यक्रमामध्ये बघत आहेत, या सर्वांना उद्देशून आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
मी सर्वांना संदेश तर नाही देऊ शकत, पण एक विनंती करू शकते की तुम्ही संत रामपालजी महाराजांचं हे ज्ञान पूर्णपणे समजून घ्या. हे ज्ञान एक अनमोल ज्ञान आहे ज्यामुळे तुमचं पूर्णपणे आयुष्य बदलून जाणार आहे. कारण एक जे एज असतं की ज्या एजमध्ये आपण डिस्ट्रॅक्ट होऊ शकतं, जसं की मी 11वीमध्ये असताना संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. त्या टायमिंगमध्ये जे मुलं आहेत ते आपलं करिअर करणं किंवा अभ्यास करणं, करिअर करणं किंवा आपल्या आईवडिलांना त्यांच्या कामामध्ये मदत करणं, ह्या सर्व गोष्टी न करता आज ती मुलं वाईट वळणाने जातात. पण त्याच एजमध्ये आज संत रामपालजी महाराजांचं हे ज्ञान समजल्यामुळं चांगला आणि वाईट यामधला फरक लहान वयामध्ये पण समजला, त्यामुळं तिथून पुढची लाईफ पूर्णपणे इझी होत गेली. तशीच तुमचीसुद्धा लाईफ पूर्णपणे इझी होणार आहे यामुळे. तर तुम्ही लवकरात लवकर संत रामपालजी महाराजांचं हे ज्ञान समजून घेऊन त्यांच्याकडून नामदीक्षा घेतली पाहिजे.
जसं तुम्ही आज समाजाला आवाहन करत आहात की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान लवकरात लवकर समजून त्यांच्याकडनं अनुग्रह घेऊन आपल्या जीवनाचं कल्याण करायला हवं आणि बुराईपासून आपण दूर व्हायला हवं, तर ह्या भावनेतनं एखाद्याला जाणवलं की आपणसुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावी, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
आज संत रामपालजी महाराजांच्या दयेने पूर्ण विश्वामध्ये खूप साऱ्या प्लॅटफॉर्म्सवरती, म्हणजे जेवढे पण सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, फेसबुक असेल, ट्विटर असेल, इंस्टाग्राम असेल किंवा यूट्यूब असेल, सर्व प्लॅटफॉर्मवरती संत रामपालजी महाराजांचं ज्ञान प्रकाशित केलं जात आहे. त्याचबरोबर संत रामपालजी महाराजांचे बुक्स पण आहेत, ज्ञानगंगा जगण्याचा मार्ग, हे तुम्ही बुक्स फ्री ऑफ कॉस्टमध्ये ऑर्डर करू शकताय. त्याचबरोबर तुम्ही संत रामपालजी महाराजांचे खूप वेगवेगळ्या चॅनल्सवरती सत्संग पण येतात. सत्संग सुरू होत असताना खाली एक पट्टी फिरत असते, त्या पट्टीवरती नंबर डिस्प्ले होत असतात, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून नामदीक्षा घेऊ शकताय किंवा त्या ज्ञानाबद्दल तुम्ही समजून घेऊन नामदीक्षा घेऊ शकताय.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे सत्संग प्रसारित होत असताना TV चॅनलवर, TVच्या स्क्रीनवर काही नंबर रिफ्लेक्ट होतात, फ्लॅश होतात. त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला अगदी आपल्या जवळच्या जिल्ह्यामध्ये जे काही संत रामपालजी महाराजांचं नामदान केंद्र आहे तिथला त्याला पत्ता मिळतो आणि तेथे जाऊन तो साधक संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेऊ शकतो. मला हे विचारायचं आहे की या गुरुमंत्रासाठी, या दीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
संत रामपालजी महाराजांनी एवढी मोठी दया केलेली आहे. आजपर्यंत आपण बघितलं असेल की कोणतीही गोष्ट या जगामध्ये फ्री ऑफ कॉस्ट नाही आहे. तिथं काही ना काहीतरी आपल्याला मूल्य मोजावं लागतं. संत रामपालजी महाराजांचे म्हणजे हा एकमेव असा मार्ग आहे की या मार्गामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा पैसा मोजावा लागत नाही. नामदीक्षासुद्धा पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट दिली जाते. त्याचबरोबर नामदीक्षा घेतल्यानंतर जे पण भक्ती साधनेसाठी साहित्य असते, सामग्री असते, ती पूर्णपणे तुम्हाला फ्री दिली जाते.
धन्यवाद.
सतसाहेबजी.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.